अरुण गवळींच्या कुटुंबातली तिसरी व्यक्ती निवडणूक रिंगणात उतरणार आहे. मुंबई महापालिका निवडणुकीमध्ये गवळी कुटुंबातील तिसरी व्यक्ती आपलं नशीब आजमावणार आहे. गवळींची धाकटी कन्या योगिता गवळी या भायखळा दोनशे सात प्रभागातून निवडणुकीच्या रिंगणात उतरणार असल्याची माहिती आहे. या संदर्भातील घोषणा त्यांनी सोशल मीडियावर केली आहे. याआधी अरुण गवळी यांची भावजाई वंदना गवळी आणि थोरली कन्या गीता गवळी यांनी देखील पालिका निवडणूक लढवली होती. त्यानंतर आता धाकटी कन्या निवडणूक रिंगणामध्ये उतरत असल्यानं मुंबई महापालिका निवडणुकीमध्ये चुरस वाढणार आहे. या संदर्भात आपण बोलूयात आपले प्रतिनिधी सुमित सावंत यांच्याशी. सुमित, अरुण गवळींची धाकटी कन्या आता निवडणुकीमध्ये उतरतीये, काय अधिकची माहिती?
अरुण गवळी आता यांची तिसरी व्यक्ती ही महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये उतरणार आहे. कारण अरुण गवळी यांनी निवडणूक लढवलेली होती, त्यांच्या थोरल्या कन्येनं निवडणूक लढवलेली होती, त्यांच्या भावजाईनं निवडणूक लढवलेली होती, भावजाईने आणि त्यांच्या थोरल्या कन्येनं महानगरपालिकेची निवडणूक लढवलेली आणि आता तिसरी व्यक्ती म्हणजे त्यांची धाकटी कन्या ही महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये रिंगणात उतरणार आहे. दोनशे सात हा भायखळामधला प्रभाग त्यांनी निवडला आणि त्या संदर्भातली घोषणा समाज माध्यमांवर केलेली आहे. या मतदारसंघात याआधी त्यांची काकू म्हणजे गीता गवळी आणि दुसऱ्या वंदना गवळी वंदना गवळी यांनी निवडणूक लढवलेली होती. मात्र मागच्या वेळी त्यांचा पराभव झाला आणि त्यामुळेच आता हा प्रभाग पुन्हा एकदा खुला झाला असल्यामुळे त्यांची अरुण गवळींची धाकटी कन्या या निवडणुकीच्या रिंगणात उतरण्यासाठी सज्ज झाली आणि त्यांनी या संदर्भातली घोषणा केली आहे.
निश्चितच सुमित, आता या सगळ्यानंतर निवडणुकीमध्ये नेमके याचे काय पडसाद उमटणार आहेत पाहणं महत्त्वाचं आहे. धन्यवाद आपण दिलेल्या माहितीसाठी.